नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागात आपण असं पाहणार आहोत की पूर्णा आजी ही सायलीला म्हणते की चूक ही फक्त कल्पनाकडून झाली नाही तर माझ्याकडून देखील झाली आहे. आम्ही दोघेही माणसं ओळखायला चुकलो आहोत. आम्ही माणसं ओळखू शकलो नाही. आम्ही दोघेही घराचा पाया हलवायला निघालो होतो, परंतु तू योग्य वेळी तू आम्हाला सावरलंस. आता माझा पूर्ण विश्वास बसलाय की तू या घराला तूच सांभाळू शकशील. असं म्हणून पूर्णा आजी घराच्या सर्व चाव्या सायलीच्या हातावर ठेवते व ती खूपच भावूक होते व सायली देखील इमोशनल होते. पूर्णा आजीला ती मिठी मारते. त्यानंतर आपण पाहतो की अर्जुन हा गुपचूप घराच्या बाहेर जाऊ लागतो. तेव्हा सायली अर्जुनवर ओरडते की तुम्हाला पूर्णा आजी आणि बाबांनी सांगितलं आहे ना की घराच्या बाहेर जायचं नाही ते. त्यानंतर अर्जुन म्हणतो की मला कोर्टात जायचे आहे, मी एक ॲडव्होकेट आहे. तेव्हा सायली म्हणते की ॲडव्होकेट नंतर आहात, पण तुम्ही माझे पहिले आहो आहात, आता तुम्ही कुठेही जाणार नाहीत. असे म्हणून ती तिच्या साडीच्या पदराला अर्जुनचा हात बांधते. त्यानंतर आपण असं पाहतो की महिपत हा गुंडांना मारहाण करत असतो. तेव्हा एक गुंड त्याची माफी मागू लागतो. तेव्हा महिपत म्हणतो की चूक तर झाली आहे, शिक्षा तर होणारच. तेव्हा दुसरं गुंड म्हणतो की साहेब, मी त्याच्या वतीने माफी मागतो. त्यावेळी महिपतला अतिशय राग येतो व तो त्या दुसऱ्या गुंडाला गोळी घालून ठार मारतो. तर मंडळी, येणाऱ्या पुढील भागात म महिपत हा कशा प्रकारे सुभेदारांचा बदला घेणार हे पाहणं अतिशय रंजक असणार आहे. तर मंडळी, ठरलं तर मग मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.